बघा, वर्ग दहा बीजगणित दुसरा चॅप्टर आहे, याच्यामधला दोन पॉईंट पाचवा practice practice set आहे, सराव संच दोन पॉईंट पाच, medium दोन्ही आहे, मराठी सेमी. आता पहिला क्वेश्चन आहे, खाली रिकाम्या चौकटी भरा, fill in the gap and complete. आता याच्यामधलं पहिलं एवढं बसत नाही म्हणून थोडं थोडं घेणार आहे. हे वर्ग समीकरण क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलं समजा x square plus b x plus c is equal to zero. त्याच्यानंतर इथं b square minus four a c, b square वजा चार ए सीची किंमत इथं अधिक पाच आहे, इथं वजा पाच आहे. मुळांचे स्वरूप, नेचर ऑफ रूट्स. आता मुळांचे स्वरूप बघा कसं ठरवायचं, हे तीन याच्यामध्ये पॉसिबिलिटी असतात. याला आपण विवेचक डिस्क्रिमिनंट असं म्हणतो. हां, या चिन्हाला काय म्हणतो, विवेचक किंवा डिस्क्रिमिनंट, बरोबर आहे. जर याची किंमत शून्य जर असली समजा सोडवल्यानंतर, आता बी स्क्वेअर वजा चार ए सी बरोबर शून्य हे आहे. जर बी स्क्वेअर वजा चार ए सी सोडवल्यानंतर शून्य येत असेल, म्हणजे विवेचकाची किंमत जर शून्य येत असेल तर हे वाक्य टाकायचं, तर वर्ग समीकरणाची दोन्ही मुळे समान वास्तव संख्या असतात. तेच if discriminant is equal to zero, the roots of the given quadratic equation are real and equal. जर विवेचकाची किंमत ही शून्यापेक्षा मोठी असेल, बघा हे चिन्ह ग्रेटर दॅन च्यापेक्षा मोठे आणि इकडे असलं उजव्या साईडला तोंड असलं तर ग्रेटर दॅन च्यापेक्षा मोठे, डाव्या साईडला तोंड असलं तर च्यापेक्षा लहान झालं. जर डिस्क्रिमिनंट म्हणजे विवेचकाची किंमत विवेचकाची किंमत हे शून्यापेक्षा जास्त असेल तर वर्ग समीकरणाची मुळे भिन्न वास्तव संख्या असतात. If discriminant is greater than zero, then the roots of the given quadratic equation are real and unequal. हे सेंटेन्स टाकावं लागेल. आता बघा शून्यापेक्षा जास्त आपल्याला माहिती आहे संख्या रेषा आहे, नंबर लाईन, इथं शून्य, इकडे प्लस असते, इकडे मायनस होते. मायनस जसं जसं असाल तशी संख्या लहान होते, प्लस उजव्या साईडला जसं वाढत जाते. मग काय होईल, हा आपला विवेचक आहे, डिस्क्रिमिनंट आहे, तर मग काय होईल, अधिक असलं तर शून्यापेक्षा मोठं, बरोबर आहे, आणि वजा असलं तर शून्यापेक्षा कसं होईल, लहान. आणि b square minus four a c याची किंमत जर झिरो आली तर हे सेंटेन्स टाकायचं, मोठी असेल म्हणजे प्लसमध्ये येत असेल तर हे वाक्य टाकायचं, मायनसमध्ये येत असेल तर हे वाक्य टाकायचं. ॲन्सर हा एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा जर विवेचकापेक्षा शून्य मोठं असेल, म्हणजे विवेचक जर शून्यापेक्षा लहान असेल तर वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नसतात. If discriminant is less than zero, then the root of the given quadratic equation are not real. बघा, हे बरोबर इकडे प्लसमध्ये पाहिजे, इकडे मायनसमध्ये, म्हणजे बरोबरच म्हणजे विवेचकाची किंमत डिस्क्रिमिनंटची शून्य आली तर हे सेंटेन्स टाकायचं, अधिक प्लसमध्ये आली तर हे टाकायचं, मायनसमध्ये आले तर हे टाकायचं. सरळ या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या, बाकी काही नाही. आता मुळांचे स्वरूप, आता इथं प्लसमध्ये आहे म्हणजे शून्यापेक्षा पाच मोठी आहे, बरोबर आहे. म्हणजे कुठलं वाक्य येईल? सेकंड नंबरचा. हे वाक्य तुम्ही इथं टाकसाल. काय, जर विवेचकाची किंमत शून्यापेक्षा मोठी असेल तर वर्ग समीकरणामुळे भिन्न वास्तव संख्या आहेत. मग इथं अधिक पाच येत आहे म्हणजे शून्यापेक्षा मोठं, तर मग काय टाकायचं इथं? वर्ग समीकरणाची मुळे भिन्न वास्तव संख्या आहेत, भिन्न वास्तव संख्या आहेत असतात. तेच इंग्रजीवाल्यांनी the roots of the given quadratic equation are real and unequal. The roots of the given quadratic equation quadratic equation काय? Real and unequal, real and unequal. Minus मध्ये आहे हे सेंटेन्स टाकायचं. वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नसतात. The roots of the given quadratic equation are not real. वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नसतात. Roots of the given quadratic are not. आणि अजून एक जर याच्यामध्ये वाढवलं असतं समजा तर b square minus four a c is equal to zero, समजा तिसरं आलं असतं, हे सेंटेन्स टाकायला लावलं असतं तर मग काय आलं असतं? तर हे विवेचकाची किंमत जर झिरो येत असेल, डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू जर झिरो येत असेल, वर्ग समीकरणाची दोन्ही मुळे सना समान वास्तवसंख्या असतात. Roots of the given quadratic equation are real and equal. हा मुद्दा एवढा लक्षात ठेवा. याच्यावर समोर एक्झाम्पल आहे बघा. ऍक्टिव्हिटी मधला दुसरा क्वेश्चन, मुळांची बेरीज is equal to बरोबर वजा सात, sum of the roots is equal to काय आहे? मायनस सेवन. आणि इकडे मुळांचा गुणाकार बरोबर पाच, प्रॉडक्ट ऑफ the roots काय आहे? फाईव्ह आहे. आणि यांचं वर्गीय समीकरण क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहायचं. हा फॉर्म्युला आहे आपल्याला. काय? एकचा वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा गुणिले एक्स, म्हणजे मुळांची बेरीज गुणिले एक्स अधिक मुळा अल्फा गुणिला बीटा, बीटा म्हणजे मुळांचा गुणाकार बरोबर शून्य. तेच एक्सचा वर्ग वजा सम ऑफ the roots, एक मूळ आहे आपलं अल्फा आणि दुसरं मूळ आहे बीटा, एक आहे अल्फा रूट दुसरं beta, plus product of the roots. तेच जर मराठीमध्ये x square minus मुळांची बेरीज कंस पूर्ण गुणिला एक्स अधिक मुळांचा गुणाकार बरोबर शून्य. मग आता बघा इथं लिहून दाखवतो, एक्सचा वर्ग वजा मुळांची बेरीज सम ऑफ the roots काय वजा सात गुणिला एक्स अधिक मुळांचा गुणाकार किती आहे पाच बरोबर शून्य. मग ब्रॅकेट सोडवला, एक्सचा वर्ग वजा वजा अधिक सात एक्स अधिक पाच बरोबर लिहायचं, एक्सचा वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच बरोबर शून्य. झाली ॲक्टिव्हिटी आपली. नेक्स्ट नंबरचं बघू. बघा तिसरी ॲक्टिव्हिटी आहे, काय म्हटलेलं आहे, if alpha beta are the roots of the quadratic equation, जर अल्फा व बीटा हे खालील वर्गसमीकरण मुळे असतील तर हे इक्वेशन दिलेले आहे, अल्फा अधिक बीटाची किंमत आणि अल्फा गुणिला बीटाची किंमत आपल्याला काढायची आहे. तर एक लक्षात घ्या, हा फॉर्म्युला आहे अल्फा अधिक बीटाचा, अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी भागेला आहे, अल्फा गुणिला बीटा बरोबर सी भागेला आहे. Alpha plus beta is equal to minus b upon a, alpha into beta is equal to c upon a. मी जेवढे फॉर्म्युले तुम्हाला या तीन ॲक्टिव्हिटीमध्ये सांगितले सर्व फॉर्म्युले सेंटेन्स तुमचे पाठ असलं तर तुम्ही डोळे लावून याच्यामधलं गणित सोडवू शकता, पण एवढ्या गोष्टी तुमच्या पाठ असणं गरजेचे आहे, त्याशिवाय पर्याय नाही आहे. तर मग बघा आता काय म्हणते, अल्फा अधिक बीटा अल्फा गुणिला बीटाची किंमत काढा. मग हे इक्वेशन आहे, याचं पहिले ए बी सीच्या किमता काढू. ए बरोबर काय दोन, बी बरोबर काय वजा चार आणि सी बरोबर काय वजा तीन. झालं. मग अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटा काय फॉर्म्युला वजा बी भागेला ए, हे वजाच असेल, बी ची किंमत वजा चार, ए ची किंमत दोन, वजा वजा काय होईल अधिक, म्हणजे चार भागेला दोन, भाग जाते बे एक बे बे दुनी चार, two upon one is equal to two. बघा अल्फा अधिक बीटाची किंमत किती आली आपली दोन. तसंच मग आता अल्फा गुणिला बीटा फॉर्म्युला आहेच आपल्याकडं, काय सी अपॉन ए, सी भागेला ए, सीची व्हॅल्यू मायनस थ्री आणि एची व्हॅल्यू टू, भाग जात नाही म्हणून जसं आहे मायनस थ्री अपॉन टू. हे हे चिन्ह फक्त काय करू आपण सेंटरला देऊ. बघा झालं, इथं आपलं पहिला क्वेश्चन कंप्लीट झाला आणि पहिल्याच क्वेश्चनमध्ये तुमचे सर्व प्रॉब्लेम क्लिअर झाले. जरी ज्यांचे नसतील झाले तर इथून जो आता क्वेश्चन लागतील, कारण टोटल एक्झ एक्झरसाइज घेणार आहे, त्याच्यामुळे सर्वच तुमचे डाऊट क्लिअर होतील.